सोलापूर शहरामध्ये ॲक्टिवा 25 या 3 दिवसाच्या भव्य सांस्कृतिक कार्यक्रमानंतर दिनांक 29 मार्च रोजी याच रंगमंचावर गडगर्जना हे महानाट्य होणार आहे. सांस्कृतिक कार्यक्रमामधून छत्रपती शिवाजी महाराज यांच्या गड किल्ल्याविषयी माहिती देणारे महानाट्य सादर होणार आहे. सांस्कृतिक कार्यमंत्री यांच्या संकल्पनेतून पूर्व भारतातील कलाकार यांनी सादर केलेल्या संस्कृतीसोबतच महाराष्ट्राच्या संस्कृतीचे व इतिहासाचे दर्शन घडणारे गडगर्जना या महानाट्याचे सादरीकरण 29 मार्च रोजी होणार आहे. सांस्कृतिक विभागाचे अप्पर मुख्य सचिव विकास खारगे यांच्या मार्गदर्शनाखाली गडगर्जना या कार्यक्रमाचं आयोजन होणार असून महाराष्ट्र राज्य सांस्कृतिक कार्य विभागाचे संचालक बिभीषण चौरे हे स्वतः सर्व नियोजनावर लक्ष ठेवून असून छत्रपती शिवाजी महाराज यांच्या सोनेरी इतिहास व वारसा जपण्यासाठी सांस्कृतिक विभाग सदैव पुढाकार घेत असून याची सर्वांनी या महोत्सवात सहभागी व्हावं असं आवाहन केलं आहे.
मंत्री सांस्कृतिक कार्य ॲडव्होकेट आशिष शेलार साहेब यांच्या संकल्पनेतून आणि विभागाचे अपर मुख्य सचिव विकास खारगे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच विभीषण चौरे साहेब संचालक सांस्कृतिक कार्य यांच्या नियोजनाखाली आपण बघत आहात फार मोठ्या उत्साहात आणि मोठ्या भव्य प्रमाणामध्ये ऑक्टिव्ह 25चे आयोजन सोलापूर येथे झालेले आहे. सोलापूरकरांनी फार मोठ्या प्रमाणात या महोत्सवाला दाद दिलेली आहे. याबद्दल सर्वप्रथम मी सर्व सोलापूरवासियांचे, पत्रकार बंधूंचे आभार मानतो. ऑक्टिव्ह 25चे आयोजन हे दिनांक 26 पासून 28 पर्यंत आहे. तर याच उपक्रमाच्या अंतर्गत दिनांक 29 रोजी महाराष्ट्राच्या संस्कृतीचे आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या गडकिल्ल्यांचा इतिहास सांगणारा एक महानाट्याचा कार्यक्रम, त्याचं नाव आहे गडगर्जना. आपण उद्या दिनांक 29 मार्च 2025 रोजी सायंकाळी 6:30 ते 9:30 या कालावधीत हरिभाई देवकरण प्रशाला येथे आयोजित केलेला आहे. जवळपास 200 कलाकारांचा समूह, मुंबईतील हे व्यावसायिक कलाकार आहेत, त्या 200 कलाकारांचा समूह या कार्यक्रमात सहभागी होणार आहे आणि आपल्या सांस्कृतिक कार्यक्रमाच्या माध्यमातून आपला ऐतिहासिक वारसा आजच्या तरुण पिढीपर्यंत, सोलापूरकरापर्यंत आणि आपल्या सर्वांच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रापर्यंत पोहोचविण्याचा सांस्कृतिक कार्य विभागाचा हा एक प्रयत्न आहे.
सर, सोलापूरकरांना काय आवाहन करा?
मी सोलापूरकरांना आवाहन करतो की आपण 2 दिवस ज्या पद्धतीने ऑक्टोबर 2025 या महोत्सवाला उत्साहात सहभागी झालात, याच प्रमाणात छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या इतिहासाचा आपण उद्या गडगर्जना या सांस्कृतिक कार्यक्रम साजरी करत आहोत. तर आपण छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करण्याकरिता उद्या फार मोठ्या संख्येने या कार्यक्रमात सहभागी व्हाल असे मी आवाहन करतो.
चॅनलला लाईक करा, कमेंट करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका.